आता समस्त पालकवर्गासाठी एक मोठी बातमी आहे. स्कूल बसचं भाडं 25 ते 40 टक्क्यांनी महागणार आहे. प्राथमिक शाळा या 9 वाजेनंतर आता सुरू करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. त्यामुळे प्राथमिक आणि माध्यमिक शाळा ट्रॅफिकच्या वेळेत भरणार आहेत. वाढलेल्या इंधनाचा खर्च पालकांकडून आता वसूल केला जाणार आहे. तर schoolbus संघटनेला विचारात न घेता हा निर्णय घेण्यात आलेला होता आणि त्यालाच आता विरोध होतोय. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तर आता पहिली ते सातवी पर्यंतच्या शाळा ज्या आहेत त्या 9 वाजेनंतर भरणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता school busचं भाडं हे 25 ते 40 टक्क्यांनी महागणार आहे, कारण प्राथमिक आणि माध्यमिक शाळा या ट्रॅफिकच्या वेळेत भरणार आहेत.